यवतमाळ येथील जिल्हा परिषदेच्या उर्दू शाळा प्रभाग क्रमांक वीस मेमन कॉलनी भोसा या शाळेमध्ये अंगणवाडीची संपूर्ण सुविधा तसेच पेवर ब्लॉक आणि वॉल कंपाऊंड यादी मागण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांच्या कक्षात अर्धनग्न आंदोलन करण्यात आले. यावेळी मुख्याधिकाऱ्यांनी त्यांच्या कक्षातून काढता पाय घेतल्याने आंदोलनकर्ते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले.
मागण्या आहे का बा शिव आम- स- जय maharashtra. मी विनोद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवार. आम्ही याच्यासाठी आता एक वर्ष पहिले आम्ही एक अ, निवेदन दिलं होतं सी इकडं सीओ साहेबाला का भोसा रोड आणि तिथं एक मेमन कॉलनी म्हणून आहे, त्या मेमन कॉलनीमध्ये अंगणवाडीच्या सुविधा नाही आहे. शाळेमध्ये साप, विंचू, घास, घोडे इथं हे सगळं खेळतात आणि त्याच्यामध्ये हे लहान मुलं राहतात. आणि काही दिवस पहिले एका मुलाला साप चावून त्याला दवाखान्यामध्ये नेऊन ते मुलगा आमच्या सोबत आहे ज्याला साप चावला, आणि एक बाई जी होती त्यांना वेळेवर इंजेक्शन आणि अंगणवाडीच्या सुविधा न भेटल्यामुळे त्या बाईचा कोण दिलं चाळीस तास ते मेली एक बाई. तर त्याच्यामुळे आम्ही सीओ साहेबाला सीओ साहेबाकडे हे सगळे समस्या घेऊन आलो, पण सीओ साहेबांना आम्हाला हाकलून दिलं. आमच्या काहीच समस्या ऐकल्या नाही बिलकुल. म्हणे निघा म्हणे बाहेर. त्यांचा जो अधिकारी होता त्यांना ते सीओ साहेब सांगते यांना बाहेर हाकला, पण ते, ते हाकला म्हणून म्हणलं म्हणून आम्ही कपडे काढून इथं जबरदस्ती जमिनावर बसलो का बा आम्ही जे समस्या इथं आणलेल्या आहे त्याच्यावर आम्ही आम्हाला समाधान द्या का तुम्ही काय केलं एक वर्षापासून जे आम्ही अनु-, अं, निवेदन दिलं त्याच्यावर तुम्ही काय केलं हे आम्हाला उत्तर पाहिजे. जोपर्यंत उत्तर देत नाही, आमच्या समस्या ऐकत नाही, आमच्या इथून समाधान होत नाही, आम्ही काही इथून उठणार नाही. कारण की आमच्यामध्ये आता कॅपॅसिटी नाही का आणखीन कोणी तिथं त्यांना साप चावला पाहिजे या विंचू चावला पाहिजे, कोणती बाई तिथं प्रेग्नंट असली तर तिला लशीचा, अं, लसीकरण भेटलं नाही पाहिजे. आमच्या, आम्ही हे बिलकुल बर्दाश्त करणार नाही. आणि हे भाजपचा जो सीओ आहे जे आम्हाला हकलत आहे ह्या साहेबांना समजायला पाहिजे का यांना इथं लोकांचे जनतेचे प्रश्न ऐकायला बसलो, बसलेलं आहे का हे भाजपने बसवलेलं आहे. हे जे पगार यांना देते ना हे आमचा टॅक्स आहे, आम्ही जेव्हा टॅक्स देतो तेव्हा यांना पगार भेटते आणि हे आम्हाला हकलत आहे. आणि इथं सगळे मीडियावाले होते, जेव्हा आम्हाला हाकललं त्यांच्या समोर हाकललं आम्हाला. जोपर्यंत आमच्या मागण्या इथून आम्हाला समाधान होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आणि आमचं काम नाही झालं तर शिवसेना इस्टाईल मध्ये कसं आंदोलन घेता येईल आणि काय करता येईल ते आम्ही यांना वेळेवर उत्तर देऊ. जय हिंद, जय maharashtra.
maharashtra T V twenty फोरसाठी अक्रम दिवाण यांची रिपोर्ट, यवतमाळ.